चला, आता चकलीची कणी चकलीसाठी डाळ मी आता गिरणीला लावणार आहे. भाजणार वगैरे अजिबात नाही, बिना भाजणीची चकली करणार आहे. भाजत वगैरे अजिबात बसणार नाही, कारण ते भाजून गार व्हायचं, मग ते गिरणीला लावायचं, तोपर्यंत लाईटची पण काही गॅरंटी नसते. त्यामुळे मी त्यावेळी तशाच करणार आहे चकल्या बिना भाजणीच्या. तर हरभऱ्याची डाळ आपण आता कणी मोजून घेऊया. कसं मिळालं ते. 4 वाट्या हरभरा डाळ घेतलेली आहे, म्हणजे चण्याची डाळ. नंतर ह्याच्या दुप्पट कणी मी तांदूळ आणते आता रेशनचं. हे तांदूळ घेतलेले आहे डाळीच्या दुप्पट, ते पण आता मिक्स करूया. ह्यात थोडंसं धनं टाकूया आणि थोडं जिरा टाकायचा. हे मिक्स करायचं आणि आता गिरणीला दळून घ्यायचं.
आणि एवढं बस.
मग अशी हे जे डाळ आणि तांदूळ जे दळून घेतलं होतं का नाही हे पीठ, तर हे भांड्यानं मी माप घेतलेलं आहे. हे 2 आणि जरासं एवढं पीठ झालं तर तेवढंच आपण तिकडे पाणी उकळायला ठेवलं आहे. अंदाज याच्यासाठीच म्हटलं तर जितकं पीठ असेल तेवढंच पाणी ठेवायचं. तर पहिल्यांदा पाण्याला उकळी येऊ दे. तर पाण्याला उकळी आली, आता हे तेल घालायचं. तेल एक एवढं छोटं मध्यम आकाराचं फुलपात्र आहे, ते भरून तेल घातलेलं आहे. त्यानंतर हिंग टाकायचा, चहा पावडरीचा चमचा असतो की नाही तेवढं टाकायचं. हे पोह्याचा चमचा होईल एवढं ओवा टाकायचा. तीळ छोटी अर्धी वाटी. त्यानंतर इथं चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. मीठ नंतर घालायचं तरी चालतंय, थोडं आता घालायचं अंदाजानं, आणि कमी पडलं तरी नंतर घातलं तरी चालतं, मळताना बघून थोडंसं खाऊन बघायचं, त्यानंतर तिखट मीठ घातलं तरी चालतंय. इथं मी अंदाजानुसार मीठ घेतलेलं आहे. आमची घरगुती कोल्हापूरची चटणी घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी कलर येण्यासाठी काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे बेडगीची. तर ही आता ह्यामध्ये टाकायची. इकडे आता गॅस बंद करूया आणि ते पीठ टाकूया. का किती पीठ आहे तिकडे पट्टा
उठता वडा.
थोडं भाजून म्हणजे सगळं आता मिक्स करायचं आहे.
हळद टाकायची नाही आहे. हळद टाकली की नाही कलर जातो, मग चकलीचा कलर जो लाल येतो की नाही तो हळदीने येत नाही, त्यामुळे हळद शक्यतो टाकायचीच नाही. तर हे आता आपण मिक्स केलेलं आहे. तर यावर मी परात झाकते, सगळं पीठ काढूया. आणि 15 ते 20 मिनिट की नाही असंच ठेवायचं. आता पीठ की नाही साधं पाणी घ्यायचं असं पातेल्यामध्ये, थोडंसं हाताला लावत लावत असं भाकरीचं पीठ कसं मळतं तसं मळून घ्यायचं. आणि जितक्या आकाराच्या तुम्हाला लहान मोठ्या चकल्या पाहिजे असेल तेवढ्या गाळून घ्यायच्या. तेल चांगलं तापलं ना, मतलब तेल सोडलं. हो, माशातच आहे थोडंसं चकल्या असतील.
पाच बस काय?
बस. तिखट मीठ.
बारीक करून घेस काय?
नको, मोठा गॅस आहे. मोठा गॅसवर पलटी. चकल्या दोन्ही साईडला पलटी होईल तोपर्यंत कधी मोठ्या गॅसवरच तळून घ्यायच्या आणि त्यानंतर बारीक गॅस करायचा, म्हणजे वरून एकदा तळल्या की मग आतून कुरकुरीत तळत जातात. असं कसं पीठ व्यवस्थित होतं सारखं ठेवायचं. तुम्ही लागणार ना थोडंसं तिखट मीठ आणि जास्त घातलंय, थोडंसं कमी वाटायला.
घातलंस ना?
आत्ता घातलं.
हम्म. तरी बस.
अवघड आहे.
पसरायचं. ते पहिला टाकाव काढायचं. तिखट चकल्या झालेल्या आहेत. शेवटचा घाणा फक्त तळायचा आहे. तरी इथं मी हे बघा गोड चकल्यांचं मळून ठेवलेलं आहे, ते पण आता हातासरशी कनी गोड चकल्या पण करून घेणार आहे. कारण उद्या बेंद्राचं कनी बैलाला जे आमच्याकडे मातीचं बैल पूजले जातात तर त्याला हे पूजेसाठी गोड चकल्या महत्त्वाचे. त्या का बाकीच्या चकल्या फक्त खाण्यासाठीच, पण हे जे त्याचे शिंग असतात का ना, तर शिंगाला हे गोड चक्कर कनी अडकवले जातात आणि त्यानंतर त्याची पूजा केली जाते. हे बघा, दाखव पिल्लू कसं करतात हे असं. ह्या गोड चकल्या म्हणतात. त्यानंतर इकडं आणते तिखट चकल्या. इकडे दाखवायचं कुरकुरीत कशा झाल्या तर दाखवा.
किती कुरकुरीत झालं काय बघ. तुला खाऊन बघ. सेल्फी मोडला कसं झालं?
चांगला झाला.
कुरकुरीत लागते.
हम्म.